असं असं का बरं वाटलं की आपण या रिंगणामध्ये उतरायला पाहिजे म्हणून?
मी माझ्या विधानसभेत काम करत असताना ज्या पद्धतीने विकासाचे कामं मागच्या साडेचार वर्षात करत होतो आणि माझं माझ्या विधानसभेत काम करत असताना मागच्याही काळामध्ये मी लोकसभा लढायला पाहिजे अशी माझी इच्छा होतीच. आणि ज्या पद्धतीनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी मला जी मदत मागच्या दीड वर्षात माझ्या विधानसभेत केली, जवळजवळ तीन हजार कोटीचे कामं मला दिले. आणि त्याच वेळेस मी ठाणलं होतं की आता रामटेकचा गड सुद्धा आपण लढायला पाहिजे. तो मी विचार करून मग रामटेकची लोकसभेची निवडणूक मी लढत आहे.
अं, काय काय विकासाचे मुद्दे तुमच्याकडे नेमके आहेत आता?
विकासाचे विषय असा आहे, मी विकास करणाराच माणूस आहे. ज्या पद्धतीनं प्रत्येक विधानसभेतले आपापले जे कामं असतील, केंद्र शासनाच्या योजनाच्या माध्यमातून जे जे विकास कामं असतील, रोजगाराचा विषय असेल, बाकी आता प्रत्येक विधानसभेचं एक विजन घेऊन काम करणार आहे आणि त्या त्या पद्धतीनं काम करणार आहे.
बहुजन समाजाच्या हितासाठी आपल्याकडे काय नेमकी उपाययोजना आहे?
बिलकुल शंभर टक्के जे ज्या पद्धतीनं या देशाचे लोकनेते सन्माननीय मोदी साहेब काम करत आहे, बहुजन समाज असेल, बाकी समाज असेल, या सगळ्या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन त्यांचा विकास कसा करता येईल, गाव खेड्याचा शहराचा विकास कसा करता येईल, सर्वसामान्य माणसाचा कसा विकास करता येईल, त्याच पद्धतीनं माझं नियोजन राहणार आहे.
मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, याचा प्लस पॉईंट तुम्हाला मिळेल का असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच आहे, महाराष्ट्राचे लोकनेते आहे, ते देशाचे नेते आहे, यांचा सगळ्यांचा परिणाम शंभर टक्के होणार आहे. यावेळेस जनतेने ठरवलं आहे की जो नारा मोदी साहेबांनी दिला चारशे पार, त्याच्यामध्ये रामटेक एक सुद्धा आहे.
आपण काँग्रेसमधून आता बीजेपीमध्ये आला तर काँग्रेसचे काही कार्य कार्यकर्ते ज्या स्थानिक लेवलचे ते आता नाराज आहेत की आपल्यासोबत आहेत?
बरेचसे लोक माझ्यासोबत आहे. शेवटी जनतेला विकास पाहिजे आणि मी विकासाच्या मुद्द्यावरच हे सगळं करत आहे. मला फक्त गोल गोल फिरवून कामधंदे करण्याची माझी सवय नाही. मी जे काही आहे ते विकासासाठी गेलो आहे. माझी इच्छाच आहे की आता ज्या पद्धतीने माझ्या विधानसभेत मी काम केलं त्याच पद्धतीनं रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातल्या प्रत्येक विधानसभेमध्ये मी काम करणार आहे.
खासदार तुमाने साहेब नाराज आहेत, ते तुमच्यासोबत आहेत का?
बिलकुल नक्की आहे, प्रत्येक दिवशी ते माझ्यासोबत राहतात, कुठलीही नाराजी नाही आहे. शिंदे साहेबांनी त्यांना जी काही चर्चा झाल्या त्यांना एक योग्य स्थान देण्याचं ठरवलेलं आहे.
अं, आज द- देशाचे पंतप्रधान आज आपल्या सभेमध्ये येत असताना आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये अं, काय नेमकं बोलाल?
आमचं सौभाग्य आहे की देशाचे लोकनेते माझ्या लोकसभा क्षेत्रात येत आहे. हे सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे की सर्वसामान्य जनतेचा जो नेता आहे, सर्वसामान्य लोकांच्या शेवटच्या घटकाचा जो विचार करणारा नेता आहे, ज्या पद्धतीने मागच्या दहा वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वात काम होत आहे, ते नेते आज माझ्या लोकसभा क्षेत्रात येत आहे, ते सगळ्यांसाठी गौरवान्वित आहे.
एक अपील करून बस.
आव्हान.
माझ्या या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील जनतेला एकच विनंती करतो, एक सर्वसामान्य माणूस या लोकसभेमध्ये उमेदवारीच्या रूपानं आपला माणूस म्हणून आपल्या समोर उभा आहे. मागची साडेचार वर्षाची माझी कारकीर्द फक्त ना फक्त विकासाची राहिली आहे. त्याच पद्धतीनं येणाऱ्या दिवसामध्ये लोकसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करता कसा करता येईल त्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहे. आपल्या माध्यमातून मी माझ्या जनतेला विनंती करतो की आपल्या सर्वसामान्य माणसाला एकदा येणाऱ्या एकोणीस तारखेला भरघोस मताने स्वतःला निवडून द्या, एवढीच विनंती करतो.
राजूभाऊ, तुमची सरळ लढत कोणासोबत असं तुम्हाला वाटतं?
हा,
तुमची सरळ लढत कोणासोबत असं तुम्हाला वाटतं?
लढत आता काय की ज्या पद्धतीनं मला असं वाटते महाराष्ट्रात एकमेव काँग्रेसचे उमेदवार असतील ज्याच्यावरती विरो विविध गुन्हे आहे. आता मला हे कळतच नाही की उमेदवार देत असताना गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीचे उमेदवार तुम्ही देता, ज्यांच्यावरती चारशे चारशे वीसचा गुन्हा आहे, जे स्वतः जमानतीवर आहे. आता मला ते कळूनच नाही राहिलं की कुठले उमेदवार पक्षाकडे होते नव्हते आणि कसली उमेदवार. म्हणजे मला महाराष्ट्रामध्ये एकमेव उदाहरण असेल रामटेकचं, जिथे एखादा उमेदवार जमानतीवर आहे, जिथे उमेदवाराला चारशे वीसचे चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे, जिथे शहात्तरचा गुन्हा दाखल आहे, जिथे खंडणीचा गुन्हा दाखल आहे. हे एकमेव उदाहरण रामटेकमध्ये असेल काँग्रेस पक्षाचं ज्यांनी अशाला उमेदवारी दिली. मला असं वाटतं इथली जनता सुज्ञ आहे आणि जनतेला सगळे ठाऊक आहे. ओके.